देशाचे संविधान कोणालाही बदलता येणार नाही: उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील. केवळ राजकीय फायद्यासाठी विरोधकांनी देशाचे संविधान बदलण्यात येणार असल्याचा गैरसमज समाजामध्ये पसरविला आहे. त्याचा काहीसा राजकीय लाभ देखील त्यांना मिळाला आहे, परंतु देशातील लोक अशा अफवांना बळी पडणार नाहीत. देशाचे संविधान कोणालाही बदलता येणार नाही, त्यामध्ये केवळ दुरुस्ती करता येते. अशा प्रकारे संविधानामध्ये अनेकदा दुरुस्ती करण्यात आली आहे, असेच राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट तर्फे आयोजित आठव्या युवा संसदेचे उद्घाटन नऱ्हे येथील संस्थेच्या सभागृहात झाले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉ. सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर यावेळी उपस्थित होते. संस्थेच्या उडान या अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी खासदार अरविंद सावंत यांना आदर्श खासदार पुरस्कार, सुधीर मुनगंटीवार, सत्यजित देशमुख आणि अमित गोरखे यांना आदर्श आमदार पुरस्कार, विठ्ठल काटे यांना आदर्श नगरसेवक पुरस्कार, सचिन शेलार यांना आदर्श सरपंच पुरस्कार, ॲडव्होकेट मंगेश ससाने यांना आदर्श युवा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते. चंद्रकांत पाटील म्हणाले, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट शिक्षण संस्थेच्या माध्यमातून केवळ चांगले शिक्षण देत नाही, तर एक समृद्ध पिढी घडवण्यात येत आहे. या संस्थेने कायमच नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाच्या माध्यमातून तरुण निर्माण केले आहेत. त्यांच्या या प्रयत्नांना अधिक बळकटी देण्यासाठी राज्य सरकार जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या संस्थेला स्वायत्त विद्यापीठाचा दर्जा देण्याचा विचार करत आहे आणि त्या संदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येईल.
संसदेच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये दोन इलेक्शन्स त्या ठिकाणी झाले. 2019चं इलेक्शन असेल आणि आत्ताचं 2024चं इलेक्शन असेल, परंतु मला सांगताना आनंद वाटतो, या युवा संसदेमध्ये एक MBA झालेली मुलगी, जी मुलगी आदिवासी समाजामधून येते, नंदुरबार सारख्या ठिकाणी या युवा संसदेच्या कार्यक्रमामधून त्या ठिकाणी प्रेरणा घेऊन झेडपी सारख्या इलेक्शनला त्याच्यामध्ये उभी राहिली. ती जिंकली किंवा हारली हा भाग वेगळा आहे, परंतु शिकलेली लोक राजकारणामध्ये येण्याची जी सुरुवात आहे, ही सुरुवात या युवा संसदेच्या तिसऱ्या युवा संसदेपासून त्या ठिकाणी झाली. आणि ज्या वेळेसला येणाऱ्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन्स त्या ठिकाणी लागतील, त्यावेळेसला इथं बसलेल्या मुलं जी 8000 ॲल्युमिनीज आतापर्यंत या युवा संसदेमधून ट्रेनिंग घेऊन त्या ठिकाणी बाहेर पडलेले आहेत, हे नक्कीच आपल्याला विविध स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सगळ्या लोकांची सेवा करताना आपल्याला मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी दिसतील. आज या ठिकाणी ग्रामसभा ते लोकसभा असं सत्र हे उद्घाटनाचं आपलं त्या ठिकाणी आहे. युवकांनी राजकारणाकडे बघण्यासाठीच चांगलं एक व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. आज मुलांची अनास्था राजकारणाकडे बघण्याची फार मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे. मागच्या 4-5 वर्षामध्ये आपलं राजकारण त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती ढवळून निघालं.
परंतु हे ढवळल्यानंतर अनेक युवक राजकारणाकडे चांगल्या नजरेनं त्या ठिकाणी पाहत नाहीत आणि म्हणून कुठंतरी एक आशेचा किरण पाहिजे. ही आशेचा किरण दाखवणारी युवा संसद ही आपली त्या ठिकाणी आहे आणि म्हणून शिकलेली लोक राजकारणामध्ये यावीत याच्यासाठी म्हणून ग्रामसभा ते लोकसभा जे विविध क्षेत्रामध्ये काम करणारी लोक आहेत, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, झेडपी असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, आज आमच्या लोकांना त्या ठिकाणी सांगायचं आहे की उद्या राजकारणामध्ये येणं म्हणजे लगेच आमदार, लगेच मंत्री, मंत्र्याला वाटतं मी लगेच मुख्यमंत्री व्हावं, मुख्यमंत्र्याला वाटतं मी केंद्रामध्ये जावं, ही गोष्ट त्याच्यामध्ये नाहीये. आज आमच्या युवकांना समाजकारण म्हणजे काय हे कळालं पाहिजे. आधी समाजकारण मग ते राजकारण, ही गोष्ट आमच्या युवकांच्या मनामध्ये रुजली पाहिजे. म्हणून.
5 वर्ष आहेत, समजा 4.5 वर्ष आहेत, या सगळ्या कालावधीमध्ये महिलांनी हे सगळं प्रशिक्षण घेण्याची आवश्यकता आहे. म्हणून मग अशा प्रकारच्या युवा संसदेची आवश्यकता वाटते. मी चॅलेंज देतो, या सभागृहात बसलेल्या एकानेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेली घटना वाचलीच नाही. वाचली असेल तर हात वर करा. माझ्याकडे 100 कॅडबरी घेऊन मी दिवसभर फिरतो, संध्याकाळी त्यातले 2च उरतात. तर असं जो कोणी विशेष हात वर करतो त्याला मी कॅडबरी देतो. नाही हात वर येणार, माझी कॅडबरी वाचेल. आणि आम्ही निघालो राजकारणात जायला. घटना म्हणजे काय? घटना म्हणजे काय झाल्यास काय करावे, इतकं सोपं. फार कठीण करून ठेवलं आपला देश. काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे म्हणजे घटना. राज्य म्हणजे काय, केंद्र म्हणजे काय, केंद्राचे अधिकार कोणते, राज्याचे अधिकार कोणते, केंद्र आणि राज्यामध्ये वाद निर्माण झाला कसा सोडवायचा, हायकोर्ट म्हणजे काय, सुप्रीम कोर्ट म्हणजे काय, इन्कम टॅक्स म्हणजे काय, निवडणूक आयोग म्हणजे काय. This is the constitution जी आम्हाला अभ्यासक्रमातही शिकवली जात नाही. आणि आम्ही राजकारणात जायला निघालो तर उत्साहाने आम्ही सुद्धा माहिती करून घेत नाही. आगामी सगळ्या काळामध्ये आणि मग कोणीतरी म्हणतं की हे घटना बदलायला निघाले, तर घटना बदलता येत नाही बाबा, घटनेमध्ये दुरुस्ती करता येते. मग हेही माहीत नाही की 51 पासून आतापर्यंत 106 वेळा दुरुस्ती झालेली आहे. त्यातली 80 वेळा, म्हणजे हे राजकीय व्यासपीठ नाही आहे, अरविंदराव असल्यामुळे मला सांभाळून बोलायला लागेल आणि माझ्यानंतर ते बोलणार आहेत. तर 106 वेळा घटनेत दुरुस्ती झालेली आहे, त्यातल्या 80 वेळा तर काँग्रेसनेच घटना दुरुस्ती केली आहे, 14 वेळा अटलजींनी केली, 8 वेळा मोदीजींनी केली. मग त्या कुठल्या कुठल्या दुरुस्त्या सांगायला गेलो तर फारच पॉलिटिकल भाषण होईल. पण हे माहितीच नसल्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीला नॅरेशन असं चाललं की हे घटना बदलणार आहेत. अरे नाही बदलता येत घटना अशी, दुरुस्त्या त्या त्यावेळेला करता येतात. उदाहरणार्थ आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये महिलांना लोकसभा विधानसभेमध्ये आरक्षण नव्हतं, मोदीजींनी दुरुस्ती केली आणि आरक्षण दिलं. दुरुस्ती करूया का मागे घेऊया? नको आहे महिलांना का विधानसभेत लोकसभेत जायला? पुन्हा एकदा दुरुस्ती सांगायचं तर मोदीजींनी 10% आर्थिक मागासांना आरक्षण आणलं, EWS. हवंय की नको हवंय? ते नव्हतं, त्याची दुरुस्ती केली, सगळ्यांना 10% आरक्षण मिळालं. दुरुस्ती केली, महिलांना विधानसभेत लोकसभेत आरक्षण मिळालं. This is called correction, दुरुस्ती, बदलणं नाहीये. लोकसभेमध्ये त्यावर निवडणूक जिंकली गेली आणि मोठ्या प्रमाणावर भल्या भल्या तज्ज्ञांनी सुद्धा ते मान्य केले की बदलणार आहे, बदलणार आहे, बदलणार आहे, मग बदलणार आहे, त्यांनाच बदला. नाही बदलता आलं, तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान झाले, पण थोडं मार्जिन कमी झालं. आणि त्यामुळे आम्ही राज्य शासन म्हणून आता एक कोर्स डेव्हलप करतोय. म्हणजे जाधवरांचा हा उपक्रम चांगला युवा संस्था, पण आम्ही 2 वर्षाचा येत्या एक आठवड्याभरामध्ये कोर्स घोषित करतो आणि तो जूनपासून चालू होईल. 75% मुलींनाच प्रवेश मिळेल, 25% पुरुषांना पण मिळेल, की ज्याच्यामध्ये ग्रामपंचायत म्हणजे काय, मग 9 जण का निवडतात, मग काही ठिकाणी 17 का निवडतात, डायरेक्ट निवडणुकीने सरपंच कसा होतो, इनडायरेक्ट निवडणुकीने उपसरपंच कसा निवडून होतो, यांना पैसे कोण देतं, गावामध्ये काय ती घरपट्टी त्याच्यात चालतं का, का दिल्लीहून त्यांना पैसे येतात. मग पूर्वी ते इनडायरेक्ट यायचे, झेडपीला यायचे, स्टेटला यायचे, झेडपीला यायचे, पंचायत समितीला यायचे, ग्रामपंचायतीला यायचे. आता ते डायरेक्ट ग्रामपंचायतीच्या अकाउंटला येतात. या सगळ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती म्हणजे काय, 5 गावं 7 गावं कशी निवडतात, झेडपी म्हणजे काय, एका झेडपीत 2 पंचायत समिती का, मग विधानसभा, मग त्याच्यामधलं रिझर्वेशन, लोकसभा, खाती, मंत्रिमंडळ, या सगळ्याचा 4 वर्षात अभ्यास करून निवडणुकीला समोर या, तर IAS अधिकारी तुम्हाला चालवणार नाही. अदरवाईज IAS अधिकारी ते काही वाईट आहे तसं मला म्हणायचं नाही, पण ते जजमेंट घेतात, आमदाराचा, खासदाराचा आणि मंत्र्याचा जजमेंट घेतात. मग सुधीर भाऊंसारखा अभ्यासू माणूस त्यांच्यावर स्वार होतो आणि एखादा आमचा जो मंत्री असतो की ज्याला हे काहीच माहीत नाही त्याच्यावर IAS स्वार होतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या युवा संसदेचा खूप उपयोग होईल आणि आपण तो उपयोग करून घ्यावा असं आवाहन करतो. जाधवर ग्रुपने ह्या सगळ्या संस्था वाढवता वाढवता आता त्यांना स्वायत्त विद्यापीठाकडे जायचं आहे. गेल्या 2.5 वर्ष जी मला मिळाली त्याच्यामध्ये जवळजवळ 18 नवीन स्वायत्त विद्यापीठं आपण घोषित केली. मी त्यांनाही शब्द देतो की स्वायत्त विद्यापीठ स्थापन करताना आम्ही हे पाहतो की तुम्ही नवीन काय करणार आहात, असं नवीन काय करणार. कालच आम्ही घोषित केलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स युनिव्हर्सिटी आम्ही करणार, ती आमची आम्ही करणार, ती आम्ही कोणाला चालवा देणार नाही. तर आम्हाला खूप आमच्या पद्धतीने ती चालवायची.
अपंगांचं, दिव्यांगांचं एक विद्यापीठ आम्ही घोषित केलं. त्याच्यानंतर आदिवासींचं, ट्रायबलचं आम्ही एक विद्यापीठ घोषित केलं. पण तुमच्या सगळ्या कोर्सेसना घेऊन तुम्हाला एक विद्यापीठ करता येतं. अशी आत्तापर्यंत 30 विद्यापीठं झाली. 2.5 वर्षामध्ये 18 नवीन विद्यापीठांना आपण मान्यता दिली. खूप बारकाईने आपण अभ्यास करतो आणि त्यामुळे तुम्ही एक एजन्सी अपॉइंट करून सगळे कागदपत्र पूर्ण करा आणि तुम्हालाही जाधवर ग्रुपचं स्वायत्त विद्यापीठ देण्याचा आम्ही निर्णय करू अशी घोषणा करतो.